स्वागत. स्वयंपाकघरात जी लागते ती पूर्वतयारी कशी बनवायची ती आपण बघत आहोत. तर सगळ्यात आधी महाराष्ट्र दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर गेल्या लाईव्हमध्ये आपण धणे जिरे पूड म्हणजे मसाला डब्यातले धणे जिरे पूड कसे बनवायचे ते बघितलं. तर आजच्या भागामध्ये तुम्ही टायटल वाचलं असेल की वीस सेकंदाच्या आत लसूण कसा सोलायचा ते आपण बघणार आहोत. तर किती जण आज लाईव्ह झा जॉईन झाले आहेत का नाही ते बघूयात. थोडा एक मिनिटभर थांबूयात आणि मग सुरू करूयात. थोडा येस, लोक जॉईन व्हायला सुरुवात झालेली आहे. तर पुन्हा एकदा मी सांग महाराष्ट्र दिनाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि स्वयंपाकाची पूर्वतयारी यामध्ये भाग एक आपण बघितलाय, भाग दोन आज बघतो, तो म्हणजे वीस सेकंदात लसूण कसा सोलायचा ते. <laughs> फक्त ती नाही तर तीन वेगवेगळ्या मेथड्स आज आपण बघणार आहोत. जी तुम्हाला सोयीस्कर जाईल ती मेथड तुम्ही इथे वापरू शकता. तर सगळ्यात आधी लसूण घेतलेला आहे, अख्खा लसूण घ्यायचा. हे बघा, पूर्ण अख्ख्या लसणाची कांडी मी इथे घेतलेली आहे. आता जे मी वीस मिनिटात तुम्हाला म्हणत आहे की लसूण आपण वीस मिनिटात सोलू शकतो, तर ते कसं ते सांगते. आता ही वीस ही लसणाची अख्खी कांडी आहे, ही काय करायची, ही मायक्रोवेव्ह करायची. खरं वीस सेकंद ही जास्त होतं, फक्त एक साधारण पंधरा सेकंदात व्हायला हरकत नाही, पण let's see. आणि I know की मायक्रोवेव्ह सगळ्यांकडे नसतो, तर पुढच्या मेथड पण मी दाखवणार आहे, पण ही एक फास्टेस्ट मेथड मला वाटली लसूण सोलण्यासाठी, की अगदीच तुम्हाला जर लसूण पटकन आणि खूप प्रमाणात सोलून हवा असेल तर ही मेथड तुम्ही वापरू शकता. आता हा लसूण आहे ना, तुम्ही बघू शकाल छान उकललाय मायक्रोवेव्हमध्ये. हे बघा, मी काहीच केलं नाहीये आणि छान हा उकललाय. आता हा बाजूला ठेवूयात. आणि मला माहित आहे की तुमचा एक बेसिक प्रश्न असेल की मायक्रोवेव्ह नसेल तर काय करायचं. मायक्रोवेव्ह नसेल तर या लसूण पाकळ्या घ्यायच्या, अशा सुट्ट्या करून घ्यायच्या आणि या तव्यामध्ये, गरम तव्यामध्ये ठेवायच्या आणि एखाद मिनिटभर फक्त भाजून घ्यायच्या.
सो या मागचं शास्त्र काय आहे की लसूणमध्ये ना हलक्याशा प्रमाणामध्ये ना, आणि लसूण खराब झालेला बाजूला काढायचं. हे बघा इथे पिचलेले लसूण होते, हे मी बाजूला काढते, खराब झालेले. तर यामागचं शास्त्र असं आहे, लसणामध्ये खूप सारा पाण्याचा अंश असतो, मॉइश्चर असतो आणि जेव्हा मायक्रोवेव्हमध्ये तो गरम करतो तेव्हा ते पाणी आहे ना त्या लसणातून निघतं, पण त्याच्यावर साल असते, त्याची वाफ होते त्या पाण्याची आणि ती सालीतून बाहेर पडायला प्रयत्न करते आणि त्यामुळे असा गरम केलेला लसूण देखील पटकन सोलून होतो. आता तिसरी आणखी एक प्रोसेस आहे ज्यामध्ये लसूण तुम्ही सोलू शकता आणि ही मला जास्त आवडते. तर इथे लसणाची अख्खी कांडी आहे, अशी एखादी छोटीशी बॅग किंवा एक रुमाल जरी घेतला तरी चालेल आणि लाटणं घ्यायचं आणि हे यावरून हा लसूण आधी मोकळा करायचा आणि लाटणं हलकंसं फिरवायचं. ठेचा नाही करायचा आपल्याला लसणाचा बॅगेमध्ये, हलकासा फक्त जोर द्यायचा जेणेकरून लसूण पाकळ्या आपल्या लूज होतील. आता हे बघा, या प्रोसेसमध्ये लसूण ऑलमोस्ट सोलला गेलेला आहे. आता हा याची साल काढून घ्यायची, पण या प्रोसेसने साल काढणं अगदी सोपं पडतं. आता ही जी बॅगची प्रोसेस आहे ही माझी सगळ्यात आवडीची आहे. म्हणजे यामध्ये काय होतं ना, लसूण आपण अजिबात प्रोसेस करत नाही, त्यामुळे त्याचा फ्रेशनेस जो आहे तो आहे तसा राहतो. आता तव्यात लसूण आपला गरम होतोय, तर गॅस बंद करते. हा जो आहे हा मायक्रोवेव्हमध्ये आपण गरम करून घेतलेला लसूण आहे. हे बघा खाली पाण्याचा अंश तुम्हाला दिसत असेल, तर हा देखील आणखी थोडा वेळ जर केला तर लगोलग म्हणजे पाकळी पण ही उकलून येते. हे बघा पटकन हा सोलला जातो, काहीच कष्ट नाही पडत. साल ऑलमोस्ट त्याची निघून येते. आणि सेम प्रोसेस या तव्यातल्या लसणाची पण होते, साल याची उकलून निघते, त्यामुळे हा लसूण देखील पटकन सोलून होतो. हे बघा हे बघा किती फास्ट होतंय. तव्यातलं लसूण पण चटकन सोलून निघतंय. तर हे असे तीन पद्धतीने तुम्ही लसूण सोलू शकता. मायक्रोवेव्ह, तव्यात गरम करून किंवा गरम पाण्यात देखील ठेवतात काही जण, किंवा मग आपली पारंपरिक मेथड पिशवीत घालून धोपटून तो सोलून काढायचा. मला पर्सनली विचाराल, मला धोपटून काढलेलं लसूण सोलायला जास्त आवडतं. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये सोललेला लसूण आहेच. हे सगळं बाजूला करते मी. येस. आणि काही प्रश्न असतील तर प्रश्न बघूयात. खूप छान माहिती, अतिशय महत्त्वाची माहिती, धन्यवाद सविता पाटीलजी. छान आयडिया आहे. तसं मायक्रोवेव्ह रिकामी बसून आहे. हां, मायक्रोवेव्हमध्ये म्हणजे फास्टेस्ट मेथड जर आज रेट करायची असेल फास्टेस्ट मेथड, तर मायक्रोवेव्हमध्ये सुपर फास्ट होतं, त्यानंतर तव्यामध्ये आणि बॅगेतलं. कमीत कमी सोलायचे एफर्ट मायक्रोवेव्हमधल्या लसूणला लागतात. पण बऱ्याच जणांचे कन्सर्नही असतात की मायक्रोवेव्हमधले अन्न खायचं नाही, तर इन that केस ही तुम्ही मग ट्रॅडिशनल मेथड वापरू शकता किंवा तव्यात गरम करून म्हणजे हलकासा भाजून त्या पाकळ्या तो तुम्ही सोलू शकता. Very nice, thank you, thank you. हॉटेलमध्ये कोणत्या पद्धतीने जनरली ना हॉटेलमध्ये खूप मोठ्या प्रमाणात करावं लागतं, तर त्यांच्याकडे वेगवेगळे गॅजेट्स असतात किंवा टूल्स असतात, किचन टूल्स असतात, इक्विपमेंट असतात, त्यामुळे ते पटकन होतं. पिशवीत धोपटून तो लगेच यूज करत, त्याचा ठेचायचं नाही आहे, त्याचा ठेचा नाही करायचा, त्याचं जे वरचं डोकं असतं लसणाचं, तुम्हाला दाखवते, हे बघा, हे डोक हे डोकं ना लसणाचं. आता इकडचा जो लसूण आहे हा पिशवीत ठेचलेला आहे, हे डोकं मोकळं झालं ना याचं की लसूण पटकन असा सोलला जातो. आणि याच्यात आईस केक रेसिपी बनवा. सो आईस केक रेसिपी नक्की टाकायचा प्रयत्न करेल, पण यापूर्वी आपण खूप सारे समर स्पेशल रेसिपी बघितल्यात. फोर टाईप्स ऑफ लस्सी आहेत, six types of cold drink आहे, फालुदाची रेसिपी पोस्ट केली आहे, मँगो मस्तानीची रेसिपी पोस्ट केली आहे. जवळपास सात आठ वर्षांपूर्वी या सगळ्या रेसिपी पोस्ट केल्या. So cold drink by Madhurasrecipe, ice cream by Madhurasrecipe, milkshake by MadhurasRecipe search केलं तर या सगळ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. छान माहिती दिली तुम्ही, thank you.
बॅगमधली बॅगमध्ये काही रेसिपी नाही आहे. एखादं पुरचुंडी घ्यायची किंवा रुमाल घ्यायचा, त्यात लसूण घालायचा अख्खा आणि लाटणाने मोकळा करायचा, लूज करायचा. मोमोज बनवा. मोमोजची रेसिपी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे. Momos by Madhuraj recipe search करा, बघायला मिळेल. आता लसूण पेस्ट आपण तयार करूयात. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सोललेला लसूण आहे, यामध्ये काहीच घालायची गरज नाही आहे. काहीच न घालता आपण हा याची पेस्ट तयार करूयात. खूप जणांची तक्रार असते की मिक्सरमध्ये लसूण वाटला नाही जात किंवा त्याची पेस्ट होत नाही. हे बघा, आता हे मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवते. फक्त हे ना एक मिनिटभर फिरवल्यावर, अर्धा सेक तीस सेकंद फिरवला, त्याच्या साईड्स लूज करायच्या आणि हे पुन्हा फिरवायचं. ऑलमोस्ट झालेली आहे ही लसणाची पेस्ट. हे बघा, एकदम स्मूथ झाली आहे. पाण्याचा अजिबात वापर इथे केलेला नाहीये. आणि आता एक फायनल याला फक्त फिरवून घेऊयात. Yes, perfect. बघा, एकदम स्मूथ झालेली आहे, एकसंध झालेली आहे ही लसूण पेस्ट. मस्त. आता माझ्याकडे ना लसूण पेस्ट लागते बऱ्यापैकी कुकिंगमध्ये, सो एक वास पण येतो याला, लसणीचा वास पटकन जात नाही, उन्हात ठेवावं लागतं, पण हलकासा स्मेल राहतो त्याला, स्पेसिफिकली झाकणाला. तर ही डेडिकेटेड ही लसणासाठी पेस्टची बरणी आहे. याला हे बघा, असं र रबर सील असतं, व्हॅक्युम सील होतं ऑलमोस्ट हे, त्यामुळे बाहेरच्या बॅक्टेरियाचा प्रादुर्भाव आतमध्ये होत नाही आणि पेस्ट छान टिकते. आता ही पेस्ट काढूयात.
चला, आता हे लसूण पेस्ट पण आपली इथे बनवून तयार आहे. झाकण लावते आणि ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. सो फार मी ज्या पेस्ट स्टोअर करून ठेवते तर दोन महिने तरी ह्या छान टिकतात. याचा रंगही नाही बदलत, त्याचा वासही फारसा उग्र नाही होत आणि पाणी देखील सुटत नाही. आता तुम्ही भारताबाहेर राहत असाल तर I know हा प्रॉब्लेम मीही फेस केला आहे की लसणाच्या पेस्टचा रंग आहे ना हिरवट्ट व्हायला लागतो. त्याचं कारण तुम्हाला सांगते. तिथे एकतर कोल्ड स्टोरेज असतं बऱ्यापैकी. आपल्या इथे लसूण कसा छान नैसर्गिक वातावरणात असतो, पण बऱ्यापैकी परदेशामध्ये तो कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवला जातो. त्यामुळे त्याची जी शेल्फ लाईफ आहे ती एक्सटेंड केलेली असते. आता हा थंड थंड आणलेला लसूण त्याची शेल्फ लाईफ एक्सटेंड झालेली असते आणि तो जर त्याची पेस्ट तुम्ही तयार केली तर इव्हेंच्युअली ती एक आठवडाभरात हिरवी व्हायला सुरुवात होते. तर ते टाळण्यासाठी काय करू शकता, ही पेस्ट बनवत असताना त्यामध्ये ना एक चमचाभर तेल घाला आणि अगदी चिमूटभर मीठ घाला. मिठा हे एक छान नैसर्गिक प्रिझर्वेटिव्ह आहे आणि तेलामुळे ना त्याला रंग नाही बदलला. आणि हवं तर लोणच्यासारखं एक वर चमचाभर तेल टाकलं पेस्टच्यावर तरी चालेल, जेणेकरून बाहेरच्या हवेच्या संपर्कात ती पेस्ट आली की त्याचा रंग बदलणार नाही. किंवा मग तुम्ही छोट्या छोट्या जारमध्ये फ्रोज करू शकता, छोट्या छोट्या बॅग्समध्ये, स्पेसिफिकली झिपलॉकच्या बॅग येतात त्याच्यामध्ये. येस, मायक्रोवेव्ह नाही आहे ज्यांच्याकडे, तुम्ही प्लीज लाईव्ह पूर्ण बघा. ज्यांच्याकडे लाईव्ह नाही आहे, <laughs> ज्यांच्याकडे मायक्रोवेव्ह नाही आहे ते तव्यात लसूण पाकळ्या भाजून घेऊ शकता किंवा अख्खी कांडी गॅसवर जरी पकडली तरी त्याला त्याला बेसिकली आपल्याला हलकीशी उष्णता द्यायची, हीट द्यायची. दुसरी प्रोसेस आहे की एका बॅगेमध्ये भरा लसूण आणि लाटण्याने थोपटून तो मोकळा करा आणि मग निवडा. आणि पेस्ट तर मी तुम्हाला लाईव्हमध्ये करून दाखवली. पेस्ट बनवताना त्यामध्ये पाण्याचा, तेलाचा, मिठाचा अजिबात वापर नाही केला तरी ती एकदम नाईस स्मूथ झालेली आहे. चलो दीदी, मला तुमची पनीर कोल्हापुरी रेसिपी खूप आवडते, मनापासून धन्यवाद. इझी आईस्क्रीम, अरे इझिएस्ट आईस्क्रीमच्या रेसिपी मी पोस्ट केलेल्या आहेत, जाऊन नक्की बघा. Ice cream by Madhurasrecipe Marathi search करा. अगदी कॉम्प्लिकेटेड नाही आहे, थ्री इन्ग्रेडियंट, टू इन्ग्रेडियंट अशा पण आईस्क्रीमच्या रेसिपी आहे. खूप व्हर्जन्स पोस्ट केले. पान पान आईस्क्रीम आहे, कॉफी आईस्क्रीम आहे, मस्तानीचे व्हर्जन्स आहेत, फालुदाचे व्हर्जन्स आहेत. सो हे सगळं यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला बघायला मिळेल.
Nice recipe Sarika Parmar, thank you. So चला, I hope आजचा सुट्टीचा दिवस तुम्ही सत्कारणी लावत असाल. तर पुन्हा भेटूयात. आणि तुम्हाला हे स्वयंपाकाची पूर्वतयारीमध्ये आणखी काय काय बघायला आवडेल कमेंट करून कळवा, म्हणजे पुढच्या लाईव्हमध्ये आपण ती तयारी करूयात की पुढची आता लसूण पेस्ट लागते अविभाज्य म्हणजे स्पेसिफिकली आमटीचे जे प्रकार आहेत ना, म्हणजे अख्ख्या मसूरची आमटी, हिरवे मुगाची आमटी, घुटं, त्यामध्ये या लसणीचा ठेचा किंवा पेस्ट अप्रतिम लागते. त्यामुळे माझ्याकडे असते साधारण एक दोन महिन्याची, म्हणजे गच्च भरणी भरून करते, दोन तीन महिने छान टिकते. तर पुन्हा भेटूयात अशाच छान छान टिप्ससोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.